जय हिंद. काटेपिटी करताना नेहमी अंकगणितामध्ये प्रॉब्लेम येत असतो. वजाबाकी करताना भागाकारामध्ये येतो, गुणाकारामध्ये येतो, कधी कधी तर बेरीजमध्ये पण येतो, पण वजाबाकी करताना हमखास एक प्रॉब्लेम येतो. पण छोट्या वजाबाकी तर सगळ्यांना येणार, मोठ्या जेव्हा वजाबाकी येतात, जसं असं इथं दिलंय बघा, 1 2 3 4 5 6, 6 अंकामधून 6 अंक मायनस करताना जेव्हा हे उत्तर काढावं लागतं तेव्हा नॉर्मल पद्धतीने आपण उजव्या बाजूने सुरुवात करतो. म्हणजे 3तून 9 गेले तर मग जात नाही, तर मग हातचा घेतला, मग 13 झाला, 13 मधून 9 गेले 4, असं करून करून आपण उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे जातो. पण ही शाळेची पद्धत लेंदी आहे, ते उसने घेत बसणं, हे करत बसणं खूप अवघड होऊन जातं. मग आपण आज एक या सेशनमध्ये अशी मेथड बघणार आहोत जी यापूर्वी तुम्ही बघितली नसणार. सुरुवात करूया, चलो बघा, एकदम सोप्या पद्धतीने मी 2 अंकाचे पहिल्यांदा घेतो, म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला मेथड कळेल आणि त्यानंतर पुढे. इथं बघा, 58 मधून 36 आपल्याला वजा करायचंय, तर आपण डाव्या बाजूकडूनच जाणार उजव्या बाजूकडं. ठीक आहे, डावी बाजू ही आहे माझी. ओके, 5 मधून 3 गेले, जर जात असेल तर मायनस करा, म्हणजे 5तून 3 गेले 4, आपले सॉरी 2 गेले, ठीक आहे. मग 8तून 6 गेले 2, हे झालं उत्तर, काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यांना येणार. पुढचं करून दाखवतो. 7 मधून 4 गेले 3, 9 मधून 5 गेले 4. सर हे तर कोणाला पण जमणार, दम मार भाऊ. पुढचं बघ, आता 5तून 3 गेले, जाताय तर जाऊन द्या, पण 6 मधून 8 जात नाही ना भाऊ आता. मग एक काम करा, उलट करा, 8तून 6 काढले तर उत्तर येतं 2, आणि याच्यावर अशी एक रेष मारायची. परत एकदा काय करायचं बघा, 5तून 3 गेले 2, 6तून 8 जात नाहीत, मग 8तून 6 गेले 2, आणि याच्यावर हे याचं पण करून दाखवतो. 9तून 4 गेले 5, आणि 2तून 7 जात नाही म्हणून 7तून 2 गेले 5, आणि याच्यावर हे. मग आता याच्या पुढं काय करायचं असतं नीट बघा. आता याला मी पकडतो 2 आणि इथं पकडतो 0, म्हणजे 2 आणि 0 20 असं ग्राह्य धरायचं, आणि या 20 मधून हे 2 मायनस करायचे तर 18.
एक दोनदा मला करून द्या, मग तुम्हाला कळेल. परत एकदा, हे याच्या डोक्यावर आहे, याच्या डोक्यावर नाहीये. हे 5ला 5च पकडलं आणि या इथं 0 पकडलं तर याला 50 पकडतो. आता या 50 मधून हे उरलेले 5 मायनस करायचे. जर 4 असले असते तर 4 मायनस केले असते. हे असं येतं, याचं उत्तर 45. याचं उत्तर झालं 45, याचं उत्तर झालं 18. 100% मधून फक्त 60% जणांना हे कळालं असेल, बाकी 40% जणांना नाही कळालं. दम मारा, जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत मी जाणार नाही इथून. ओके, अजून एकदा ट्राय करूया. बघा, 6तून 2 जातात, जातात ना सर, गेले 4 उरले. 6तून 9 जातात का? नाही जात सर. मग 9तून 6 गेले, 3 उरले आणि याच्या डोक्यावर हे. आता याला मी 4 आणि 0 40 मनातले मनात पकडले आणि त्या 40 मधून 3 गेले, 37 पकडू, झालं माझं उत्तर. आता बरं वाटतंय, 60% 80% झाले. पुढचं, 5तून 1 गेला 4, 8तून 1 9 जात नाही, मग 9तून 8 गेले, उत्तर आला 1. याच्या डोक्यावर हे, कारण की असं उलट केलं होतं आपण. आता याला 40 पकडतो, 40 मधून 1 गेला 39. जमलं? मोठं करू याला अजून. हे बघा, आता 3 अंकी आहे हा. 5तून 2 गेले 3, नॉर्मल केलं तर असं डोक्यावर रफार वगैरे काही नाही. 4तून 3 जातात 1, 5तून 8 आता जात नाही, तर 8तून 5 गेले 3 आणि याच्या डोक्यावर हे. आता बघा, एक तर तुम्ही याला 310 मधून 3 मायनस करा किंवा या 10 मधून 3 मायनस करा, एकूण एकच आहे. तर 310 पकडले आणि याच्यातून हे 3 मायनस केले तर 307 आले. झालं, कॅल्क्युलेटर करून बघा, इथं करून दाखवतो. 8तून 5 जातात, जातात 3, 2तून 3 जात नाही, नाही तर 3तून 2 गेला 1 आणि याच्या डोक्यावर एक लाईन. 3तून 6 जात नाही तर 6तून 3 गेला 3, याच्या डोक्यावर हे. आता याला कसं पकडायचं? याला 3 0 आणि 0 पकडायचं, तर 300 झाले डोक्यातल्या डोक्याला. आता प्रत्येक गोष्ट इथं लिहिली नाही गेली पाहिजे. झाले 300 आणि 300 मधून हे दोन्ही 13 मायनस करा, 300 मधून 13 गेले 287. बघा याचं उत्तर हे येतं, याचं उत्तर हे येतं. मजा येते की नाही? ठीक आहे, लाईक ठोका पटकन. आता पुढचं करून दाखवू मी एकदा. इथं मी म्हणजे तुम्ही व्हिडिओ पॉज करा, एकदा करून बघा, मग मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. खूप मजा येणार आहे तुम्हाला.
खूप जणांनी ही मेथड जिंदगीत पहिल्यांदा बघितली असेल आणि I hope आवडली असेल. बघा मी करू आता. 9तून 5 जातात, जाऊन द्या, 4 उरले. 2तून 6 जातात, नाही जात. 6 मधून 2 गेले 4 आणि याच्या डोक्यावर लाईन. 4तून 7 जातात, नाही. 7तून 4 गेले 3 याच्या डोक्यावर. त्याला 400 पकडू, 400 मधून 43 गेले तर 300. बघा 400 मधून 43 गेले. आता मी नेहमी नेहमी लिहिणार नाही, तर हे इकडं, हे इकडं आणि हे इकडं 357. हे करून दाखवू. बघा 6तून 3 गेले 3, 5तून 6 जात नाही म्हणून 6तून 5 गेला 1, डोक्यावर एक लाईन. 5तून 7 जात नाही, 7तून 5 गेले 2, एक लाईन. आता याला 300 पकडू, 300 मधून 12 गेले 288. करून बघा, याचं हे उत्तर, याचं हे उत्तर. आवडली? आता थोडं मोठं करू याला. हे घ्या 4 अंकी, कितीही मोठं जाऊन द्या उत्तर तेच येणार आहे. बघा 6 मधून 2 गेले 4, 7तून 3 गेले 4, 3तून 4 जात नाही, 4तून 3 गेले 1, डोक्यावर एक लाईन. 5तून 9 जात नाही, 9तून 5 गेले 4, एक लाईन. आता याला मी 4400 पकडू, ठीक आहे, किंवा एकच अंक घ्या 414 पकडू, काही चालतं. 414 मधून 14 गेले किंवा 4400 मधून 14 गेले, गोष्ट एकच आहे भाऊ, ठीक आहे. तर 4400 लिहितो, याच्यातून 14 गेले, 10तून 4 गेले 6, हातचाला 1 8, हातचाला 1 3 4. तुम्ही याला दोन पद्धतीने करू शकतात, एक पद्धत तर एक अशी, आणि नाही तर 400 मधून 14 गेले 386, आणि या 4चा 4 तसाच लिहिला आणि उरलेले हे इथं लिहिले. 2-3 पद्धती आहे. Step by step with the practice. आता माझी प्रॅक्टिस झालेली म्हणून मला म्हणजे काय घ्यायचं त्यावेळेस ते लगेच कळतं. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं तुम्हाला लगेच येणार, ठीक आहे. आता इथं बघा 9 मधून 1 गेला 8, काही प्रॉब्लेम नाही. 6 मधून 2 जातात 4, 4तून 3 जातात 1. आता 2तून 4 जात नाही म्हणून 4तून 2 गेले तर उरले 2 आणि याच्या डोक्यावर है ना. आता एकाने पण काम चालतं ना, 10 मधून 2 मायनस करा किंवा 8410 मधून 2 मायनस करा, एकूण एकच आहे. 10 मधून 2 गेले 8 म्हणजे 0 8 आणि 8 4 झालं उत्तर. घरी जाऊन चेक करून बसा, चेक करत बसा, सेमच येणार आहे. इथं बघा लवकर हे सॉल्व्ह करा स्वतः.
वाटलं तर इथे व्हिडिओ पॉज करू शकता तुम्ही. ठीक आहे, बघा 7 मधून 1 गेला 6, 6 मधून 3 गेले जातात गेले, 5तून 5 गेला 0, 5तून 7 जात नाही, 7तून 5 गेला 2 आणि याच्या डोक्यावर हे है ना. आता याला मी 6300 पण लिहू शकतो आणि याच्यातून नुसते 2 कट करायचे तर 6298 झालं माझं उत्तर. याचं बघा 5तून 2 गेले 3, 5तून 2 गेले 3, 6तून 8 जात नाही, 8तून 6 गेले 2, डोक्यावर लाईन, 6तून 8 जात नाही, 8तून 6 गेले 2, डोक्यावर लाईन. हे 3 जसेच्या तसे लिहितो मी. आणि आता 300 मधून 22 मायनस करतो तर 288 नाही 200 किती 78 झालं 3278. मजा आली एका लाईनीतच. नॉर्मली आतापर्यंत आपण उजव्याकडून डावीकडे जात होतो, आता डाव्याकडून उजव्याकडे जायचंय. परत एकदा मोठा आहे की नाही बघा. आता 6च्या खाली काही नाहीये है ना, म्हणजे 6 तशाच्या तसा लिहा, काही प्रॉब्लेम नाही. 7तून 4 गेले 3, 4तून 3 गेला 1, 3तून 6 जात नाही, 6तून 3 गेला 3, डोक्यावर एक लाईन, 5तून 2 गेले 3, 6तून 8 जात नाही, 8तून 6 गेले 2, डोक्यावर एक लाईन. आता बघा इथं असं इथं असं करू शकतो. बघा 30 मधून 2 गेले 28, 13 10 मधून 3 गेले 7, 0 7 लिहिले, 63 तसंचे तसं झालं माझं उत्तर. चेक करा, जमतंय ना? जमायलाच पाहिजे. आता बघा 9तून 5 गेले 4, 8तून 0 गेले 8, 7तून 9 जात नाही तर 9तून 7 गेले 2, डोक्यावर लाईन, 6तून 9 जात नाही, 9तून 6 गेले 3, डोक्यावर लाईन. 800 मधून 23 काढू किंवा 4800 मधून 23 काढा. अबे एकच आहे ना बे, 4800 मधून 23 काढा तर हे जास्त सोपं आहे. ते 7 हातचाला 1 3 7 हातचाला 1 7 आणि 4, तर 4777. जर आवडली असेल मेथड तर प्लीज लाईक आणि शेअर करा, ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट परत एकदा मी करू फटाफट. आता किती लवकर जमते एक्झाम मध्ये बघा. हे 0 3ला 3, 9तून 3 गेले 6, 7तून 9 जात नाही तर 9तून 7 गेले 2, डोक्यावर एक लाईन, 5तून 3 गेले 2, 6 मधून 9 जात नाही तर डोक्यावर एक लाईन, 2तून 1 गेला 1, 3तून 8 जात नाही तर 8तून 3 गेले 5, डोक्यावर एक लाईन. तर याला मी असं पण 10 मधून 5 काढू तर 0 5 लिहू, 20 मधून 3 काढू तर 17 लिहू, हे 60 मधून 2 काढू तर 58 लिहू आणि 3च्या 3 झालं माझं उत्तर.
परत एकदा रिपीट करून बघा, मला नका रिपीट करायला लावू. ओके, परत एकदा 5तून 1 गेला 4, 6तून 4 गेले 2, 9तून 9 गेले 0, 8तून 9 जात नाही तर 9तून 8 गेला 1, डोक्यावर एक लाईन, 0तून 3 जात नाही, 3तून 0 गेले 3, एक लाईन, 4तून 1 गेला 3, 3तून 7 जात नाही तर 7तून 3 गेला 4, एक लाईन, 5तून 6 जात नाही तर 6तून 5 गेला 1, एक लाईन. आता बघा इथं 341 म्हणजे 300 मधून 41 गेले तर 259. आता याला तुम्ही असं पकडा 2000, हा 4 अंक तसाच तसा, 2000 मधून हा 2, हा 0, 13ला 0 0 लिहिला आणि याच्यातून 13 मायनस करा, 1 9 1 8 7 झालं माझं उत्तर. Done done done. Next next. आता हा एवढा मोठा, आता हा एकदा ट्राय करा तुम्ही, मग मी तुम्हाला सांगतो. बघूया किती जणांचं बरोबर येतं. I hope तुम्हाला क्लास आवडत असेल. असे जर छोट्या छोट्या बेसिक गोष्टी जर तुम्ही एकदम पक्क्या केल्या तर काटेपिटी तुमची फास्ट होईल, कॅल्क्युलेशन फास्ट होईल. आणि मग कोणतीही एक्झाम असो, इथं मी लिहून दिलेलं आहे, UPSC असो, MPSC असो, गट ब क असो म्हणजे combine वाली एक्झाम, सरळसेवा असो, SSC ची एक्झाम असो, Banking असो, रेल्वे असो, कोणत्याही एक्झाम असो, तुम्ही मस्तरित्या maths reasoning टॅकल करू शकता. ठीक आहे. आता बघा, 3तून 1 गेला 2, 4तून 2 गेले 2, 7तून 3 गेले 4, 6तून 4 गेले 2, 1तून 8 जात नाही तर 8तून 1 गेला 7 आणि डोक्यावर एक लाईन. मग त्याच्यानंतर 2 मधून 6 जात नाही तर 6तून 2 गेले 4, डोक्यावर एक लाईन. 0तून 1 जात नाही तर 1तून 0 गेला म्हणजे 1 आणि डोक्यावर एक लाईन. 9तून 2 गेले 7, 8तून 9 जात नाही तर 9तून 8 गेला 1 आणि डोक्यावर लाईन. 7तून 0 7, 6तून 7 नाही तर 7तून 6 1 डोक्यावर लाईन. 8तून 4 4. ठीक आहे. आता बघा कसं करायचं. याला तुम्ही 70 पकडू शकतात. 70 मधून 1 गेला 69, बाकी 4 तसाच्या तसा. याला तुम्ही 70 पकडू शकतात, 70 मधून 1 गेला 69. ठीक आहे. आता हे 2741, 2741 आणि या तिघांच्या याच्यावर लाईन आहे, तर हे 2000 आणि त्याच्यातून 741 मायनस करतो, हे 9 हातचाला 1 5 5 हातचाला 1 8 2 हातचाला 1 1259 1259 आणि बाकीचे 224 तसेचे तसे. झालं माझं उत्तर. किती जणांचं बरोबर आलं एकदा चेक करून मला सांगा.
म्हणजे खाली कमेंटमध्ये तुम्ही करू शकतात, नाहीतर आम्ही रेकॉर्ड करतोय सेशन, तर इथं कुठं लाईव्हमध्ये सांगणार तुम्हाला. ठीक आहे, पण जेव्हा केव्हा आपण लाईव्हमध्ये भेटू तेव्हा मला सांगा की तुम्हाला ही मेथड आवडली का नाही. तुमचं उत्तर बरोबर आलं पाहिजे, मला काही प्रॉब्लेम नाही, मी 4 वेळेस 1000 वेळेस सांगणार, पण एकदा मेथड डोक्यात घुसली की त्याच्यावर प्रॅक्टिस करणं अति गरजेचं आहे. डन? तर असे तुम्हाला A B C D E F असे 6 प्रॉब्लेम मी होमवर्कला देतोय, हे आत्ताच्या आत्ता सोडवायचे. आणि या सेशनच्या खाली रेकॉर्डेड बॉक्स आहे, म्हणजे कमेंट बॉक्स, तर त्या कमेंटमध्ये तुम्हाला कमेंट करून याचं उत्तर द्यायचे आणि उत्तर देणं सगळ्यांना गरजेचं आहे. म्हणजे कळालं तर पाहिजे आपल्याला की आपल्याला येतंय की नाही येतंय. आणि जर त्याच्यामध्ये काही डाऊट आला किंवा तुमचं वेगळं उत्तर येतंय क्रॉस चेक करून सुद्धा, तर मग मला तुम्ही विचारा, मी नेक्स्ट सेशनमध्ये किंवा त्याच्याच कमेंटच्या खाली मी रिप्लायमध्ये तुम्हाला तुमची चूक जाणून म्हणजे समजून देणार तुम्हाला. ठीक आहे, तर बिलकुल टेन्शन घेऊ नका. अंकगणित आणि बुद्धिमत्ता एक खूप चांगला आणि स्कोरिंग सब्जेक्ट आहे. या सब्जेक्टला तुम्ही डिनाय करू शकत नाही, ऑप्शनमध्ये टाकू शकत नाही. सर्वात जास्त मार्क मिळवून देणारा हा असा एक विषय आहे. तर भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.